नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. घटस्थापनेच्या परडीतील उगवलेले धान्य कोणतं संकेत देतं, कशा प्रकारचा घट उगवल्यास शुभ संकेत मिळतो, चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या समोर घटस्थापना करण्याची पद्धत आहे. कलशात पाणी घेऊन त्यात अक्षदा नाणे टाकून मग लाल धान्याने कलशाला बांधले जाते. त्याच्या बाजूने धान्य पेरले जाते. या धान्याला रोज 9 दिवस पाणी घातले जाते. मग नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत हे धान्य उगवते. मात्र हे उगवलेले धान्य आपल्याला शुभ अशुभ संकेत देते. तुमचा घट कसा उगवला यावरून देवी प्रसन्न झाले की नाही किंवा भविष्यात काय घडणार आहे हे या घटावरून समजते. चला तर मग पाहूया तुमची नवरात्रीची पूजा किती यशस्वी झाली आणि भविष्य तुमच्यासाठी कोणते संदेश घेऊन आले आहे. नवरात्रीत घटस्थापना करण्याची पद्धत आहे. मात्र 9 दिवसानंतर जेव्हा घटातील हे धान्य उगवते तेव्हा ते धान्य आपल्याला काही संकेत देतं. तुमची नवरात्रीची पूजा यशस्वी झाली आणि भविष्य तुमच्यासाठी कोणता संदेश घेऊन आले हे उगवलेल्या घटाचे धान्य आपल्याला संकेत सांगून जाते. शकुनशास्त्रामध्ये अंकुरित घटाच्या धान्याच्या रंगावरून भविष्य जाणून घेण्याचे वर्णन मिळते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी धान्य पेरून आपण दुर्गादेवीसमोर आपल्या सुख जीवनाचीच कामना करतो. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात कलश स्थापनेचे वेळी जे भक्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात आणि नवरात्रीचे व्रत पाळतात ते मातीच्या कलशात धान्य पेरतात. हे धान्य तिसऱ्या दिवसापर्यंत अंकुरित होतात. हे अंकुरित धान्य खूप शुभ मानले जाते. या धान्याच्या अंकुरांना पाहून संपूर्ण वर्षाचे भविष्य सांगितले जाते. तसेच आपली पूजा यशस्वी झाली की नाही याची पूर्ण माहिती या उगवलेल्या धान्याच्या माध्यमातून मिळते. घटात कोणत्या रंगाचे उगवलेले धान्य काय संकेत देते पाहूयात. जर धुळीसारख्या किंवा धुरासारख्या रंगाचे धान्य उगवले तर ते कुटुंबात होणारा भांडणाची किंवा कलहाची सूचना देते. जर अंकुरित धान्यामध्ये काळ्या रंगाचे अंकुर उगवले तर ते वर्षभर घरात गरिबी किंवा दारिद्र्य राहील असे दर्शवते. जर धान्य अजिबात उगवले नाही तर त्या वर्षी कामामध्ये अडथळा येण्याची आणि कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होण्याची संकेत असते. जर लाल रंगाचे अंकुर उगवले तर ते रोग, आजारपण किंवा शत्रूपासून भीती असण्याचे संकेत देतात. हिरव्या रंगाचे अंकुर धन आणि धान्याचे सूचक मानले जातात. हिरव्या रंगाचे अंकुरित धान्य हे दुर्गा मातेने तुमची पूजा स्वीकार आणि याचे प्रतीक आहे. पांढरा रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग साधकाला त्याच्या इच्छित सिद्धीची मनोकामना पूर्ण होण्याची दिशा दाखवतो. अर्धे हिरवे आणि अर्धे पिवळे अंकुर उगवलेले तर ते सुरुवातीला काम यशस्वी होईल आणि नंतर त्यात काही नुकसान होईल असे सूचित करतात. अशा प्रकारे तुम्हाला घटातील धान्य उगवलेले असे संकेत देतात. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.